आज़ाद परिवार पूरा ये सब एक रह के ये भव्य दिव्य धामणगांव के राजा की मिरवणूक निकालते हैं। इस मिरवणूक में धामणगांव में सबसे ज़्यादा और सबसे बड़ा मंडल बोल के आज़ाद मंडल रहता है।
आझाद गणेश मंडळची शिस्तीत आणि मस्तीत निघाली विसर्जन मिरवणूक. अनेक वर्षापासून सुरू आहे मिरवणूक काढण्याची परंपरा. धामणगाव शहराचा नव्हे तर संपूर्ण तालुक्यात नावलौकिक असणाऱ्या आझाद गणेश मंडळची भव्य विसर्जन मिरवणूक मंगळवारी 5 वाजतापासून धामणगाव शहरातील भगतसिंग चौक येथून सुरुवात झाली आहे. मिरवणुकीत मंडळाचे शेकडो कार्यकर्ते, पदाधिकारी, स्वयंस्फूर्तीने सेवा देणारे स्वयंसेवक व ढोल ताशे पथके, वारकरी, दिंडी, भजनी मंडळे व बँजो, चाळीसगाव बँड, 25मुखी महाकाली, राजस्थानी डान्सिंग ऊंट व घोडे, आदियोगी स्टॅच्यू, अळगाव बँड सहभागी झाले आहेत.
आझाद गणेश मंडळ हे याचं वर्ष 36 वर्ष आहे आणि आम्ही सामाजिक कार्य करून हा मंडळ आमचे जे पूर्ण सदस्य आहे हे प्रामाणिकपणे याच्यात मेहनत घेऊन मिरवणूक हा सर्वांसाठी उत्सव राहावा या उद्देशाने आम्ही मिरवणूक काढतो आणि या उत्सवामध्ये धामणगाव तालुक्यातील 27 गावातील लोक इन्व्हॉल्व होतात, हे आमच्यासाठी भूषण आहे आणि यांच्या या भूषणामुळे आम्ही नेहमी या मिरवणुकीसाठी स्वतः प्रयत्न करतो आणि आमचे पूर्ण टीम आणि मित्रपरिवार यासाठी मेहनत करून हा दिवस आम्ही वाट पाहत राहतो 365 दिवसापैकी आणि आम्हाला सगळ्यांचा सहकार्य भेटते, याबद्दल आम्ही तालुक्याचा धन्यवाद मानतो आणि आझाद मंडळाच्या पूर्ण कार्यकाळाचा धन्यवाद मानतो.
आज़ाद गणेश मंडल ये यहाँ पे स्थापित हुआ है। अनेक वर्षों से आसपास के ग्रामीण के लोग, धामणगांव के लोग, हमारा आज़ाद परिवार पूरा ये सब एक रह के ये भव्य दिव्य धामणगांव के राजा की मिरवणूक निकालते हैं। इस मिरवणूक में धामणगांव में सबसे ज़्यादा और सबसे बड़ा मंडल बोल के आज़ाद मंडल रहता है। ये आज़ाद मंडल का विशेषता है।
आझाद गणेश मंडळ विसर्जन मिरवणूक, भव्य विसर्जन मिरवणुकीचं आयोजन केलं आहे. त्यामध्ये विशेष मुख्य आकर्षण म्हणून आदियोगीचा मोठा स्टॅच्यू आहे 12 फूट, 25मुखी महाकाली, त्याचप्रमाणे विविध असे प्रकारचे देखावे आणि विविध प्रकारचे असे पथक दुरून दुरून इंदोर, त्याच्यानंतर गोंदिया आणि राजस्थानवरचे खास करून उंट आपण बोलावलं आहे.
राजस्थान
त्याकरिता आपण सर्वांनी जी आम्हाला साथ दिली, मदत दिली, त्याबद्दल आम्ही सर्व धामणगाववासियाचे, पूर्ण तालुकावासियांचे धन्यवाद देतो आणि आभार मानतो.
मदत केली.